नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले 6 आणि इकडे बघा रात्री भरपूर पाऊस पडला आहे आणि पाटीत बघा एवढं पाणी साचलं आहे, अजून पण थेंब येते. हातोडा काय माहिती हात तिकडं आहे. हां, आणि गुरांखाली चिखल झाला आहे भरपूर आणि आता चिखलांच्या बाजूला बांधायचे ते गुरांना. दिवस उगून वर आलाय भरपूर, 6 वाजून गेले ते. आणि <clears throat> खडग्यात पण बघा पाऊस येतोय अजून बारीक बारीक. गुरं इकडं बांधले ते खडपणावर आणि धार काढून झाली आता आपली. इकडं गुरांना टाकली वैरण. सकाळ सकाळ ह्यांचं चालू आहे काम आणि दिवस उगून भरपूर वर आलाय. तर इथं लागली आता स्वयंपाकाला, पीठ मळून घेतले आणि इकडं कुकरमध्ये टाकले हे हिरो मूग शिजवायला. दूध तापून घेतले आताच. चला स्वयंपाक करून घेऊया आता. तर इकडं चपात्या करायला बसले आता मी आणि चपात्या करायला चालू आहे त्या. बाहेर पाण्याची लाईट आली 8 वाजता आणि आता पाणी भरायला गेलं ते तिकडं. इकडं आपली चपाती झाली छान अशी. चला अशाच करून घेऊया सगळ्या चपात्या. चपात्या करून झाल्या त्या आता. आणि इकडं ज्वारीच्या भाकरी टाकली त्या 2. इकडं सगळं बाहेरचं आवरून झालं आणि देवपूजा झाली माझी.
इथं आत्याने देवपूजा करून घेतली आता आणि बाहेर गेले त्या तुळशीला पाणी घालायला. ती झाली आता आमची आणि 10 वाजून गेले ते. आणि इकडं भांडे आणले ते भरून बाहेर, कपडे आणले ते धुवायला, कपडे भांडे करून घ्यायचे आता. रात्रीच्या पावसाने वातावरण चिखल झाला सगळा. तर आता कपडे धुवून झाले ती माझी आणि आता भांडी घासायला घ्यायला लागली, भांडी घासून घेते. तर इथं भांडी घासून झाली आता 12 वाजले, निवांत झाला आता. निवांत कसं अजून गुरं पाणी दावायची ती, सावलीला बांधायची ती, उन्हातच येत अजून वाट बघते ती माझी. आभाळ भरपूर आले आणि जनावर पण भरपूर पाणी प्यायला लागले ती. तर पाणी जाऊन तिकडं बांधते सावलीला चिचाच्या. आज काय इकडे सगळं चिखल झालाय.
पाणी लावून आज तिथं खाली म्हशी बांधले ते रडकू येत आहे. गाई तिकडे बांधले ते सावलीला. तर इकडं 7 वाजले ते आणि देवावर यायला उशीर झाला आम्हाला. इकडं गुरांचं सगळं बघून झालं आता, वैरण पाणी. आणि आबाळ पण आले भरपूर इकडं, वारं सुटले.
आपण मला घाम आलाय कसला बघ ना. आपली लोकराची माणसं देवाला नव्हती जत्रेला, त्यामुळे काल गर्दी असेल ना.
आज सुद्धा होती का हो जत्रा?
कुठं?
तुम्ही कुठला?
कधी करू?
काय म्हणत होते जाईल आली आता बाईने सांगितलं पिना टिकल्या घ्यायला. मला म्हणत होत्या, मग ते कालच संपलं.
5 दिवस आहे.
संध्याकाळचे 7 वाजले ते आणि इकडे बघा रसायन पडलंय. किती छान असं वातावरण झालंय, वारं सुटलंय. बापू कुठे गेलता? आंब बघ की कसलं भारी रसायन पडले. तुझ्या मागच येते कस काय? आ काय माहित. चल खाली यायचं ना तुला, चल मग आंबा आणायला. बर. बदाम आंब्याचं. बर. आज बापू एकटाच घरी आहे. राधा गेली गावाला माऊच्या. तर वारं सुटलंय भरपूर आणि आम्ही चाललोय आता खाली. हा आणि बापू आमचा कुरकुरे खात एकट्याचीच मजा आता. कसं आहे शापता गावला काय गावला काय? तर तर हे असं बघा आपण जे जुगाड केला होता.
जरा पकड.
मस्त बांधले. पिकले तर गाव.
गव्हाच्या रानात भरपूर चगाळ होतं. मसरांना बांधलं होतं ऊन उतरल्यावर इकडं. आणि आता 7 वाजून गेले ते. आम्ही घरी घेऊन चाललोय आता. आम्ही घेतले ते आंब खाली पडलेलं वाऱ्या कावदानातलं आणि वारं भरपूर सुटले, त्याने घ्यायला लागले ते मसरं. चला आता आपल्याला घरी जायचंय. आणि इकडं आजी नातीचं चालू आहे आंब बघायला. खाली पडलं की बापू गोळा करून देतो आजीपाशी पिशवीत भरायला. आणि इथं पिशवीत भरायला चालू आहे आंब. गवत का नाही लय गिनी गोल होता अहो सगळं. चला आता मेका राहिले नंतर न्यायला येते त्याने. चला आता जाऊया घरी. आता इकडं गुरांना पाणी दावायचं चालू आहे. मग दोन गायांना बांधलं इथं पाणी दावून आणि इकडं आता मसरांना पाणी दावून जागेला बांधून घेते ते ह्यानी.